राजीव गांधींनी देशाच्या विकासाचा पाया मजबूत केला. या तरुण युगपुरुष नेत्याने आपल्या विकासाभिमुख धोरणातून शेती, जलसंधारण, उद्योग आणि शैक्षणिक विकासाला चालना दिली. त्या विचारांना पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्याला यायचं आहे.
जब तक भारत के हर व्यक्ति के आंसू हम नहीं पोंछ सकेंगे, तब तक हम आराम नहीं कर सकेंगे। आगे वो ही संघर्ष चलाना है जो गांधी जी ने, पंडित जी ने, इंदिरा जी ने चलाया था।
हाच राजीव गांधींचा भविष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. त्यासाठी आपल्याला यायचं आहे. याच कार्याला आणि काँग्रेसच्या देशाप्रती असलेल्या तळमळीला पाहून जनतेने काँग्रेसला इतके वर्ष भरभरून प्रेम दिले. त्या कार्याची जाणीव ठेवून आपल्याला एकत्र येऊन पुन्हा इतिहास घडवायचा आहे. मुंबई आणि महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी, शेतकऱ्यांच्या विकासासाठी, महिलांच्या अधिकारांसाठी, युवकांच्या भविष्यासाठी आणि पुन्हा देशाला सर्वच क्षेत्रात पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्याला यायचं आहे. ठिकाण षण्मुखानंद हॉल, सायन. दिनांक 20 ऑगस्ट 2024. वेळ सायंकाळी 4 वाजता. त्याच तळमळीने काम करण्यासाठी, त्याच जिद्दीने लढण्यासाठी आणि पुन्हा काँग्रेसच्या प्रागतिक विचारांना महाराष्ट्रात रुजवून महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्याला यायचं आहे.